मित्रांनो नमस्कार. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, मंत्रालय, मुंबई, दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीसच्या पत्राची आपण आज माहिती घेणार आहोत. संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेचे अनुदान यापुढे डीबीटी पोर्टलद्वारे वितरण करणार आहे करण्यात येणार आहे. जे लाभार्थी आहे त्यांच्या खात्यावर थेट डी डी बी टीद्वारे त्यांचं अनुदान यापुढे जमा होणार आहे. ही अतिशय आनंदाची बाब सर्व लाभार्थ्यासाठी आहे. दिव्यांग व्यक्तीचे हक्काचे चॅनल Divyang T V Marathi subscribe करा, लाईक करा, कमेंट करा. तसेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहित करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या पत्राची सविस्तर माहिती घ्या. चला तर मग या पत्राची सविस्तरपणे आपण माहिती घेऊया. जनहिताय सर्वदा, महाराष्ट्र शासन, सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग, दिनांक सोळा चार दोन हजार चोवीस, प्रति जिल्हाधिकारी सर्व. विषय: संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरणाबाबत. संदर्भ शासन समक्रमांक दिनांक बारा तीन दोन हजार चोवीसचे पत्र. वैयक्तिक लाभाच्या योजनातील लाभार्थी यांचे आधार कार्डचे संलग्नीकरण करण्याची कार्यवाही शंभर टक्के दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण करण्याच्या सूचना वित्त विभागाच्या दिनांक चार तीन दोन हजार चोवीस रोजीच्या परिपत्रकान्वये देण्यात आलेल्या आहेत. आधार कार्डचे संलग्नीकरण करण्याची कारवाई शंभर टक्के पूर्ण झालेली याचे हमीपत्र विभागाच्या सचिवांनी वित्त विभागास सादर करणे आवश्यक आहे. जे विभाग आधार कार्ड संलग्नीकरणाची कारवाई शंभर टक्के पूर्ण करणार नाहीत त्या विभागांना वैयक्तिक लाभाच्या योजनेकरिता दिनांक एक चार दोन हजार चोवीसपासून निधी वितरित करण्यात येणार नाही असेही नमूद केलेले आहे. तसेच संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार आपल्या जिल्ह्यातील सदर योजनेतील सर्व लाभार्थ्यांची माहिती विहित विवरणपत्रात भरण्याची तसेच योजनेतील लाभार्थी यांचे आधार संलग्नीकरण करण्याची कारवाई शंभर टक्के दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण करण्याच्या सूचना संदर्भी पत्रान्वये देण्यात आल्या आहेत. तरीही सर्व जिल्ह्यातील लाभार्थ्यांची विहित विवरणपत्रात माहिती तयार करण्याचे काम अत्यंत संथगतीने सुरू असल्याचे निदर्शनास आले आहे. ही अत्यंत गंभीर बाब आहे. वरील वस्तुस्थिती विचारात घेता आपल्या जिल्ह्यातील संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजनेतील सर्व लाभार्थ्यांची माहिती विहित विवरणपत्रात भरण्याची कारवाई शंभर टक्के तातडीने पूर्ण करण्याबाबत संबंधितांना आपल्या स्तरावरून सूचना देण्यात याव्यात. तसेच सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये सदर योजनेकरिता बीम्स प्रणालीद्वारे अर्थसहाय्याचे वितरण करण्यात येणार नाही. सबब सदर योजनेतील आपल्या जिल्ह्यातील लाभार्थ्याची माहिती विहित विवरणपत्राच्या पत्रात भरण्यात येणार नाही. अशा लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात येणार नाही. त्याकरिता संबंधित जिल्ह्यातील संबंधित अधिकारी यांना जबाबदार धरण्यात येऊन त्यांच्या विरुद्ध शिस्तभंगविषयक कारवाई करण्यात येईल, याची कृपया नोंद घ्यावी. प्रशांत पु वाघ, अवर सचिव, महाराष्ट्र शासनाचे हे पत्र आहे. धन्यवाद.